मैत्रीचं नातं माझे शंभूराजा आणि कवी कलशांसारखे श्रेष्ठ असावे, लवलेश नसावा त्या फितुरीचा, शेवटच्या श्वासापर्यंत एकनिष्ठ राहावे. ज्या वेळेला आपण छावा फिल्म पाहतो आणि त्यावेळी कवी कलश म्हणतात, हम नमक है महाराज. राजे त्यावेळेला म्हणतात, तुम नमक नहीं चंदन हो, कवी तुम तिलक हमारे माथे का. विचार करा केवढी ही दोस्ती की प्रत्यक्षात शंभूराजांनी म्हटलं कवी कलशांना की तुम्ही आमच्या माथ्यावरचं चंदन आहात. परंतु याच कवी कलशांना गद्दार म्हटलं जातं, त्याचं फार दुःख होतं. सुंदर असं कवी कलशांनी केलेलं वर्णन आपल्या राजाचं. हाथी घोडे तोप तलवारी फौजे तो तेरी सारी है, पर जंजीरों में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है. विचार करा, रक्ताचा थेंब आपल्या शरीरातून पडतोय, साखळदंडाने बांधले तरी सुद्धा आपल्या राजाचं सुंदर वर्णन करणारे कवी कलश अशा एका प्रामाणिक दोस्ताला स्वराज्याच्या हिऱ्याला गद्दार म्हटलं जावं हे आम्हाला पाहवत नाही. आणि त्यासाठी मंडळी, कवी कलश खरंच गद्दार नव्हते, स्वराज्याला लाभलेला एक हिरा होता. दोस्ती करावी तरी कशी हा अखंड विश्वाच्या पुढे ठेवलेला हा एक संदेश आहे. आणि खरंच कवी कलश गद्दार नव्हते हा पुरावा ह्या व्हिडिओमधून आपल्याला देत आहे. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत आपण पहा, शेवटचा शब्द पहा आणि आम्हाला नक्की कमेंट करा. आपण पाहत आहात Marathi history and Bhatkanti channel. आपण प्रथम पाहूयात की कवी कलश आपल्या महाराष्ट्रात स्वराज्यात आले कसे आणि शंभूराजांचे विश्वासू कसे बनले, कवी कलशांचं स्वराज्यातील योगदान किती राहिलं आणि त्यांच्यावर फितुरीचे आरोप झाले होते का आणि ते खरे आहेत का, हे सगळी माहिती या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, कवी कलश हे कानोजी ब्राह्मण होते. कवी कलश विषयी माहिती देताना खापी खान त्या ठिकाणी म्हणतोय की छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून ज्या वेळेला सुटून आले तेव्हा त्या ठिकाणी महाराजांनी कवी कलशांकडे बाळ शंभूराजांना सोपवले होते, काही पैसे दिले होते आणि सांगितले आम्ही स्वराज्यामध्ये सुखरूप पोहोचल्यानंतर पत्र पाठवतो, तेव्हा तुम्ही शंभूबाळाला घेऊन स्वराज्यामध्ये या. मराठी बखरीमध्ये असे लिहून ठेवले आहे की शंभूराजांना घेऊन कृष्णाजी विश्वासराव हे स्वराज्यात आले. तर खापी खान लिहितोय की शंभूराजांना कवी कलश महाराष्ट्रात घेऊन आले. मराठ्यांचा इतिहास त्या ठिकाणी सांगतात. वसंतराव मोरे यांनी सांगितले की राजस्थान रेकॉर्डमध्ये उत्तर भारतातील पंडित कवी कलश यांना शिवाजी महाराजांनी आश्रय दिला होता.
आणि त्याचबरोबर इतर अनेक पंडितांबरोबर कवी कलश यांनाही आग्र्याला नेले होते महाराजांनी. एक दुसरा एक इतिहासकार त्या ठिकाणी सांगतो अनुपुराणकर्ता, त्या ठिकाणी म्हणतोय की कवी कलशांनी शृंगारपुरामध्ये युवराज छत्रपती संभाजी महाराजांना कलशाभिषेक त्या ठिकाणी घडवून आणला होता. म्हणजे शृंगारपुरात वास्तव्य कवी कलश आणि छत्रपती संभाजीराजे यांचे होते आणि तिथेच त्यांचे संबंध दृढ झाले होते. छत्रपती संभाजीराजांना दूर ठेवण्याचे कारस्थान त्यावेळी करण्यात येत होते. एवढेच नाही, कारभाऱ्यांनी विष प्रयोग केला होता संभाजीराजांवर. त्या ठिकाणी अनेक मंत्री अधिकारी त्यांच्यावरती विश्वास नव्हता बघा छत्रपती शंभूराजांचा, आणि छत्रपती शंभूराजांचा कवी कलशांवरती फार मोठा विश्वास होता. छत्रपती शंभूराजे झाल्यानंतर मंत्रिमंडळातील अनेक मंत्री गद्दार झाले होते, जसे की अनाजी पंतांसारखे. या अनाजी पंताला हत्तीच्या पायाखाली दिले, परंतु यानं छत्रपती शंभूराजांच्या विरोधात अनेक कारस्थानं केली होती आणि शंभूराजे पकडण्याच्या पाठीमागे अनाजी पंत हा निश्चित होता. यानेच खरा हा सापळा रचला होता, यानेच खरं पहिली गद्दारी केली होती. इसवी सन सोळाशे त्र्याऐंशी मध्ये छत्रपती संभाजीराजांनी कवी कलश यांना कुलमुक्त पत्र दिलं होतं. म्हणजे कारभाराचं अध्यक्ष स्वराज्याच्या पेशव्यांना जेवढा अधिकार होता तेवढाच कवी कलशांना सुद्धा अधिकार होता. इसवी सन सोळाशे चौऱ्याऐंशी मध्ये छदोगामात्य ही पदवी छत्रपती संभाजीराजांनी दिली कवी कलशांना. एवढंच नाही, कवी कलश यांच्याकडे स्वतंत्र मुद्रेचा उल्लेख आढळतो. मुद्रा स्वतःची होती. इसवी सन सोळाशे पंच्याऐंशीच्या पत्रात नमूद केलेली आढळते ही माहिती, कारण स्वतंत्र मुद्रा म्हणजे सर्व याचक लोकांची इच्छा पूर्ण करण्यासाठी राज्य व्यवस्थापनाचे आधार नियंत्रण करणारी आणि कार्यसिद्धीस नेणारी निधी राखणारी मुद्रा ही कवी कलशांच्या हातात होती. विचार करा, एवढा विश्वास छत्रपती शंभूराजांचा होता. कवी कलश नुसते पंडित नव्हते, तर त्यांच्यापाशी असणारे राजकारणी जे गुण होते ते फार मोठे होते आणि हे राजकारणी गुण रायगडावरील मंत्री अधिकाऱ्यांच्या विरोधासमोर ते टिकून राहिले होते. एवढा विरोध असताना छत्रपती शंभूराजांना सुद्धा विरोध होता फार मोठा रायगडावरून आणि कवी कलशांना सुद्धा होता, परंतु राजकारणामध्ये फार हुशार होते कवी कलश, म्हणून तर त्या ठिकाणी टिकून राहिले कवी कलश. नुसतेच गोड बोलायचे नाही, तर प्रशासन, धर्मशासन, न्यायदान, तहाच्या वाटाघाटी आणि यांच्यासारखी अनेक कामे सहज हाताळणी होत होती. राजाराम सिंह, पोर्तुगीज, इंग्रज यांच्यामध्ये ज्या वाटाघाटी झाल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या बरोबर कवी कलशांचाही फार मोठा या ठिकाणी वाटा आहे. सगळ्या गोष्टींच्या पाठीमागे कवी कलश राजकारणातच नुसते हुशार नव्हते, तर युद्धाच्या आघाडीवर सुद्धा ते जात होते. इसवी सन सोळाशे पंच्याऐंशी मध्ये ज्या वेळेला रायगडावरती हल्ला करण्यासाठी पुण्याहून निघालेला.
सरदार, त्याचे नाव शाब्दी खान आणि तो बोरघाट उतरून गांगोली या ठिकाणी त्याने छावणी केली. छत्रपती संभाजी राजांच्या आज्ञेवरून कवी कलशांनी या शाब्दी खानावरती हल्ला करून त्याला पळवून लावले होते. म्हणजे पराक्रम सुद्धा तेवढा त्यांच्याकडे होता. छत्रपती संभाजीराजांनी कवी कलशांना विजापूरकर यांना मदत करावयास सांगितले. त्यावेळी कवी कलशांनी पन्हाळगडावरती जाऊन फौजा पाठवण्याचे काम त्या ठिकाणी केलेले होते. अशी स्वराज्याची अनेक कामे प्रामाणिकपणे कवी कलशांनी केली होती. छत्रपती शंभूराजांचे अनेक स्वामीनिष्ठ सेवक होते आणि त्यातील एक कवी कलश हे नाव आदरानं घेतलं जातं. तरीसुद्धा या स्वामीनिष्ठ कवी कलशांवरती अनेक इतिहासकार ईश्वरदास नागर, इटालियन प्रवासी निघोली मनुष्य रॉबर्ट आर्म यासारखे इतिहासकार लेखकांकडून उत्तरकालीन काव्य बखरीतून हे औरंगजेबाला मिळाले आहेत, फितूर आहेत असे त्यांनी लिहिलेले आहे. कारण हे स्वराज्यद्रोही होते. स्वराज्य हो हे त्यांना पाहवत नव्हतं. छत्रपती शंभूराजांचे सुद्धा त्यांना पाहवत नव्हते. म्हणून गद्दारांनी कवी कलशांविरुद्ध केलेले हे लिखाण आहे आणि आज ते लिखाण पाहून वाईट वाटते. मंडळी, अजून पुरावा आहे की मुघलांचा एक इतिहासकार खापी त्या ठिकाणी म्हणतोय की शंभूराजांच्या महापराक्रमी वीरांपैकी हुशार एक प्रधान म्हणून कवी कलशांचे नाव त्या ठिकाणी घेतोय. रॉबर्ट आर्म, ईश्वरदास नागर हे केवळ गद्दारी केलेली लोक आहेत आणि ह्याच लोकांनी लिहून ठेवले हे खोटे सगळे लिहिले की कवी कलश गद्दार आहेत. आपल्याला जी कागदपत्रे आज सापडतात इतिहासाची, कुठेही कवी कलश गद्दार आहेत असं सांगितलेलं नाही. कवी कलश हे प्रामाणिक होते शेवटच्या क्षणापर्यंत. राजांशी जरी जवळीक त्यांनी साधली असली तरी त्यांचा गैरफायदा कधीही घेतलेला नाही आणि ते मोगलांना कधी फितूर नव्हते. अशा आत्ताच्या कागदपत्रातून आपल्याला पाहावयास मिळते. विचार करा, छत्रपती शंभूराजे इतके पराक्रमी होते, शूर होते, हुशार होते, राजकारणी होते. त्यांना ही गोष्ट कधीतरी समजली असती ना. जासूस होते आपल्याकडे अनेक, परंतु मंडळी कवी कलश हे प्रामाणिकच होते. कवी कलश आणि छत्रपती शंभूराजांची दोस्ती चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत आहे. दोस्ती करावी कशी आधार आपल्याला त्या ठिकाणी दाखवते आणि म्हणूनच तर छत्रपती शंभूराजांनी त्यांच्यावरती विश्वास टाकला होता. तर मंडळी, हा शेवटचा पुरावा पाहणार आहोत आपण. कवी कलश स्वराज्याशी शेवटपर्यंत प्रामाणिक होते, त्याचा हा शेवटचा पुरावा आपल्याला देते. आणि शेवटचा पुरावा म्हणजे छत्रपती शंभूराजांचे पुत्र शाहू महाराज मुघलांच्या कैदेतून ज्या वेळेला सुटून आले त्यावेळेला शाहू महाराजांनी छत्रपती शंभूराजांचे वृंदावन बांधले आणि याच वृंदावनाच्या शेजारी कवी कलश यांचे सुद्धा वृंदावन बांधले होते. विचार करा, कारण शाहू महाराज कैदेत असताना त्यांना सुद्धा समजले असते ना की कवी कलश गद्दार आहेत, औरंगजेबाला मिळालेले. आणि हे जर त्यांना कळाले असते, माहीत झाले असते तर त्यांनी कवी कलशांचे वृंदावन आपल्या पित्याच्या शेजारी कसं बांधलं असतं. मंडळी, हा सगळ्यात मोठा पुरावा आहे. आपण पाहतो.
महाराणी ताराबाई, शाहू महाराज, राजाराम महाराज यांना तरी कळालेच असते ना, गद्दारी केली असती तर. गद्दारी केली असती तर यांनी सुद्धा लिहून ठेवलं असतं त्यांच्या विरोधात. कवी कलशांचा इतिहास त्यांचा कधीच सापडत नाही. कुठलं कारण हे जे सगळं उठवलेलं जे रान आहे स्वराज्याच्या गद्दारांनी उठवलेले आहे. परंतु मंडळी, ज्या वेळेला आपण छावा पिक्चर हा आपण पाहतो, अक्षरशः डोळ्यात आपल्या पाणी येते की नाही? शेवटचे चाळीस मिनिटे विचार करा. या स्वराज्यासाठी, आपल्या मित्रासाठी सुखात आणि दुःखात शेवटपर्यंत राहिले कवी कलश. रक्ताचा एक एक थेंब या स्वराज्यासाठी घालवला आणि अशा व्यक्तीला जर आपण गद्दार म्हटलं तर चालेल का? कदापिही चालणार नाही आणि आपल्या शंभूराजांना सुद्धा चालणार नाही. तर मंडळी, ज्यावेळी कवी कलश यांना कैद करून औरंग्यासमोर आणलं आणि त्यावेळेला कवी कलशांनी सुंदर असं वर्णन केलं होतं एका कवितेचं. त्याचा अर्थ असा की रावणाच्या सभेत ज्याप्रमाणे हनुमानाला बांधून आणलं जात होतं त्याप्रमाणे छत्रपती संभाजीराजांना सुद्धा बांधून आणलं होतं. हनुमानाच्या अंगावर असणारा तो शेंदूर शोभून दिसतोय. त्या ठिकाणी घनघोर युद्धामध्ये रक्ताने अंग माखलं होतं आपल्या शंभूराजाचं. हे राजन, तुम्हाला ते शोभून दिसतंय असं सुंदर वर्णन त्या ठिकाणी कवींनी केलं होतं की ज्याप्रमाणे सूर्याला पाहताच काजव्याचा प्रकाश नाहीसा होतो, त्याचप्रमाणे राजे तुमचे तेज पाहून या औरंग्यानं सिंहासनाचा त्याग केलाय. सुंदर असं वर्णन त्या ठिकाणी कवी कलशांनी केलेलं होतं. विचार करा, रक्ताचा एक एक थेंब अंगातून पडत होता, पण तरी सुद्धा आपल्या राजाचं गुणगान गायलं शेवटपर्यंत. आणि जर औरंगजेबाला फितूर असते तर औरंगजेबानं त्यांना मारलं असतं का? कधीच नाही. एवढ्या वेदना सहन केल्या आणि अशा व्यक्तिमत्वावर, अशा स्वराज्याच्या हिऱ्याबद्दल गद्दार.